जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता जालना जिल्ह्याची अंतिम सुधारित पैसेवारी जाहीर करण्यात आली आणि ही जी पैसेवारी निघालेली म्हणजे डिसेंबरच्या अखेर सर्व जिल्ह्यांच्या अंतिम पैसेवाऱ्या जाहीर करण्यात येत आहेत मित्रांनो. यामध्ये यापूर्वी ऑक्टोबरमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या सुधारित असतात त्यासुद्धा जाहीर करण्यात आलेल्या आणि आता ही अंतिम पैसेवारी खरीप असो अथवा खरीपाची ही अंतिम पैसेवारी जाहीर करण्यात, तसेच रब्बीच्या सुद्धा काही पिकांची ही पैसेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजे यामध्ये आता या ठिकाणी जिल्ह्याची जी अंतिम सुधारित पैसेवारी जी आहे तर 47.6 पैसे आणि यामध्ये 971 गावात उपाययोजना केल्या जाणार आहेत. आणि प्रशासनाच्या वतीने शुक्रवारी खरीप पिकांची सुधारित अंतिम पैसेवारी जाहीर करण्यात आली असून ती सरासरी 47.6 पैसे दाखवण्यात आले आहे. यात खरीपातील 515 व रब्बीच्या 456 अशा एकूण 971 गावांचा समावेश आहे. त्यामुळे जिल्ह्यात दुष्काळी उपाययोजनांची अंमलबजावणी करण्यासह शेतकऱ्यांनी शासकीय सवलती मदत मिळण्याच्या अपेक्षा आता निर्माण झालेल्या आहेत. खरीप हंगामात जिल्ह्यात वेळेनुसार पाऊस झाला नाही, त्यामुळे अनेकांना दुबार पेरणी करावी लागली. परंतु पिकाची वाढ होताना वेळेवर पाऊस न झाल्याने पिकांच्या उत्पादनातही मोठी घट झाली. कमी पावसाचा परिणाम हा रब्बीतील पिकावरही झाला आहे. प्रशासनाच्या वतीने खरीप पिकांच्या परिस्थितीबाबत हंगामी सुधारित आणि अंतिम पैसेवारी जाहीर केली आहे. यातून पिकाची उत्पादकता समोर येत आहे. प्रशासकीय पातळीवरून जाहीर होणारी ही पैसेवारी 50 पैशाच्या खाली आली तर दुष्काळी उपाययोजना राबवण्यासाठी मोठी मदत होते. खरीप हंगामाला बसलेला फटका पाहता शासनाच्या वतीने दुष्काळ जाहीर करण्यात आला, परंतु काही तालुके त्यातून वगळण्यात आली होती. आता खरीपाची सुधारित अंतिम पैसेवारी 50 पैशाच्या खाली असल्याने इतर गावातील शेतकरी नागरिकांनाही दिलासा मिळणार आहे. परतूर तालुक्यातील एकूण 18 गावापैकी राहणे वाहेगाव हे एक गाव बुडीत क्षेत्रात गेलेले असल्यामुळे 97 गावांची अंतिम पैसेवारी जाहीर करण्यात आली आहे. प्रशासकीय पातळीवरून अंतिम पैसेवारी जाहीर झाली असली तरी आता शासन स्तरावरून दुष्काळाबाबत राबवण्यात येणाऱ्या उपाययोजना, लागू होणाऱ्या सवलती आदी बाबीकडे जिल्ह्यातील शेतकरी व नागरिकांचे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, आता कोणत्या तालुक्यासाठी किती पैसेवारी जाहीर झालेली आपण या ठिकाणी बघूया. तर अशी आहे तालुकानिहाय स्थिती. जालना तालुक्यातील 151 गावामध्ये 47 पैसेवारी निघालेली आहे. बदनापूर तालुक्यात 92 गावामध्ये 45.97 आहे. भोकरदन तालुक्यामध्ये 157 गावामध्ये 44 पॉईंट आहे. तर जाफराबादमध्ये 101 गावामध्ये 48 आहे. परतूरमध्ये 97 गावामध्ये 47 आहे. मंठामध्ये 117 गावामध्ये 46 आहे. अंबडमध्ये 138 गावामध्ये 49 आहे. घनसांगवीमध्ये 118 गावामध्ये 48 आहे. तर अशी एकूण 971 गावामध्ये 47.6 एवढी ही अंतिम पैसेवारी जाहीर करण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि निश्चितच लवकरच उपाययोजना करण्यात येणार आहेत मित्रांनो. तर हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका. भेटू अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.